मित्रांनो, आजच्या या क्लासमध्ये वर्तुळ हा टॉपिक सूत्र न वापरता शॉर्टकट पद्धतीनं आपण शिकणार आहोत. तुम्ही पोलीस भरतीची परीक्षा देणार असाल, तलाठीची परीक्षा देणार असाल किंवा इतर कुठलीही स्पर्धा परीक्षा देणार असाल तर हा क्लास तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. कारण वर्तुळ टॉपिक सूत्र न वापरता कसा शिकायचा आहे याच्या ट्रिक्स आणि टेक्निक आज तुम्हाला इथं शिकायला मिळतील. ठीक आहे, चला सेशनला सुरुवात करूया. सूत्र न वापरता सर्व प्रश्नांची उत्तरं आज या ठिकाणी तुम्हाला शिकायला मिळतील. जसं की टाईप क्रमांक 1 आहे. प्रश्न बघा, एका वर्तुळाची त्रिज्या 21 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचा परिघ किती आहे हा प्रश्न इथं विचारला गेलाय. मित्रांनो, सूत्र वापरायचं नाही, फक्त एकच ट्रिक लक्षात ठेवा. नेहमीसाठी त्रिज्या 7, व्यास 14, परिघ 44 आणि क्षेत्रफळ 154 लक्षात ठेवा. हे 4 पॉइंट लक्षात ठेवायचे आणि याच्यासोबत रिलेट करून तुम्ही प्रश्नाचं उत्तर काढू शकता. अजून एक महत्त्वाचा मुद्दा की त्रिज्या, व्यास आणि परिघ हे 3 घटक सारखे प्रमाणात वाढतात. जर व्यास तिप्पट झाला तर परिघही तिप्पट होईल, त्रिज्या पण तिप्पट होईल. जर त्रिज्या 5 पट झाली तर व्यासही 5 पट आणि परिघही 5 पट. जर समजा परिघ 10 पट वाढला तर व्यासही 10 पट वाढेल आणि त्रिज्याही 10 पट वाढेल. आता प्रॅक्टिकल तुम्हाला लक्षात येऊनच जाईल. आपण स्टेप बाय स्टेप पाहूया. सूत्र न वापरता वर्तुळ हा टॉपिक तुम्हाला या ठिकाणी शिकायला भेटेल. आपल्याला म्हटलं की वर्तुळाची जी त्रिज्या आहे ती 21 सेंटीमीटर आहे. तर या ठिकाणी बघा बेटा, बेसिक त्रिज्या आपली 7 आहे, 7 वरनं आपली जी त्रिज्या आहे ती झाली 21. मग त्रिज्या झाली या ठिकाणी तिप्पट, 7 त्रिक 21. जर त्रिज्या तिप्पट झाली असेल तर आपल्याला विचारला काय, परिघ. तर बेसिक परिघ आपला 44 आहे, हा देखील तुमचा तिप्पटच होईल. म्हणून 44 गुणाकारामध्ये 3 करायचं. या 3 न जर 4 ला गुणलं, 3 चौक 12, 12 2, हातचा आला 1, परत 3 चौक 12 आणि हातचा 1 13. आपलं उत्तर येतंय 132 सेंटीमीटर. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, पुढं एका वर्तुळाची त्रिज्या 35 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचा परिघ किती आहे हा प्रश्न आपल्याला विचारला. सेम तसाच प्रश्न आहे. सॉल्व्ह करण्याची टेक्निक बघा. आपल्याला म्हटलं त्रिज्या 35 सेंटीमीटर आहे तर बघा बेटा, बेसिक त्रिज्या आपली 7 आहे, 7 वरनं त्रिज्या झाली आपली 35.
त्रिज्या आपल्याला 35 दिली, मग 7 वरून 35 त्रिज्या झाली तर त्रिज्या वाढली 5 पट, बरोबर? 7 5 35. आपल्याला विचारला काय की परिघ सांगा. जर त्रिज्या 5 पट झाली तर आपला जो परिघ आहे हा देखील 5 पटच होणार आहे. म्हणून 44 गुणाकारात 5 करायचं. या 5 न जर 4 ला गुणलं, 5 चौक 20, 20 अशी 0, हातचे आलेले 2 इथं, परत 5 चौक 20 आणि हातचे 2, 20 आणि 2 22. मग आपलं उत्तर येत आहे 220 सेंटीमीटर, ऑप्शन क्रमांक बी मध्ये. सूत्र न वापरता. तुम्ही जर पहिल्या वेळेस आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, तुम्हाला क्लासचं नोटिफिकेशन भेटत जाईल. समोरच्या गणिताकडे मी वळतो आहे. एका वर्तुळाची त्रिज्या 3.5 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचा परिघ किती आहे हा क्वेश्चन इथं विचारला गेलाय. बघा आता इथं त्रिज्या पॉइंट मध्ये दिली, मग कसं सॉल्व्ह करायचं तर सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष द्या. आपली बेसिक त्रिज्या 7 आहे, 7 वरनं आपल्याला म्हटलं त्रिज्या झाली 3.5, 3.5. इथं काय झालं रे मग, बेसिक त्रिज्या 7 आहे, 7 वरून 3.5 झाली म्हणजे त्रिज्या झाली बेटा अर्धी. त्रिज्या काय झाली रे इथं, अर्धी झाली. आपल्याला विचारलं काय, परिघ सांगा. जर आपली त्रिज्या अर्धी झाली असेल तर आपला परिघ देखील इथं अर्धाच होणार आहे. काय होणार आहे, अर्धाच होणार आहे. मग 44चा अर्धा किती, 22. तर आपलं उत्तर येतंय 22 सेंटीमीटर. ऑप्शन क्रमांक ए मध्ये प्रश्नाचं उत्तर आहे. सूत्र न वापरता सॉल्व्ह करू शकता. झालं क्लिअर? आता इथं थोडासा टाईप होईल चेंज. बघा टाईप क्रमांक 2, एका वर्तुळाचा परिघ 176 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती होईल हा प्रश्न इथं विचारला गेलाय. आता आपल्याला परिघ दिला आणि त्रिज्या विचारली, मग काय करायचं, सर्वांनी लक्ष द्या. बघा आपल्याला म्हटलं परिघ 176 आहे, आपला बेसिक परिघ तर 44 आहे, 44 वरनं 176 झाला म्हणते, तर बेटा परिघ वाढला चौपट, 44 गुणाकारात 4 बरोबर 176 होतं. परिघ 44, परिघ जो आहे 44 आहे, पण तो चौपट झाला तर 176. आणि आपल्याला विचारलं त्रिज्या सांगा, जर परिघ चौपट झाला तर आपली त्रिज्या देखील इथं चौपटच होणार आहे. म्हणून 7 गुणाकारात 4, 7 चौक 28 सेंटीमीटरची आपली त्रिज्या असेल, ऑप्शन क्रमांक बी मध्ये. सूत्र न वापरता देखील प्रश्नांचे उत्तर सॉल्व्ह करता येतात. ठीक आहे. समोरचा प्रश्न, एका वर्तुळाचा परिघ 220 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती आहे हा प्रश्न इथं आपल्याला विचारला गेलाय.
इथं देखील आपल्याला तोच पॅटर्न फॉलो करायचा आहे, वेगळं काही नाही आहे. आपल्याला म्हटलं परिघ 220 आहे, आपला बेसिक परिघ 44 आहे, 44 वरून झाला म्हणते 220, तर परिघ वाढला बेटा 5 पट, 44 पाचा 220, राईट. आपल्याला विचारलं काय? त्रिज्या. जर आपला परिघ 5 पट वाढला असेल तर आपली त्रिज्या देखील इथं 5 पटच होणार आहे. म्हणून 7 गुणाकारात 5, 7 पाचा 35 सेंटीमीटरची इथं आपली होईल त्रिज्या, ज्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. क्लिअर झालं? समोरचा प्रश्न, एका वर्तुळाचा परिघ 396 सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळाची त्रिज्या सांगा किती होणार, असा प्रश्न आहे. बघा आपल्याला परिघ किती दिला रे? 396. तर इथं बघा बेटा, परिघ होता 44, 44 वरनं झालाय 396. या ठिकाणी परिघ वाढलाय 9 पटीनं, 44 9 396. त्रिज्या विचारली, जर परिघ 9 पट झाला तर आपली त्रिज्या देखील इथं 9 पटच होईल, म्हणून 7 गुणाकारात 9, 7 9 63 सेंटीमीटर आपली त्रिज्या होईल ऑप्शन क्रमांक ए मध्ये. जर तुम्हाला या ट्रिक समजत असतील तर कमेंटमध्ये यस कमेंट करा, समजत नसेल तर कमेंटमध्ये नो कमेंट करा. पटपट कमेंट करा, येस ऑर नो. समजत असेल तर यस, समजत नसेल तर नो, पटकन कमेंट करायचं आहे. समोरचा टाईप इथं होईल आता टाईप चेंज, टाईप क्रमांक 3 बघा. प्रश्न काय म्हणतोय, एका वर्तुळाचा व्यास 42 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचा परिघ किती, हा प्रश्न इथं विचारला गेला. आता व्यास दिला आणि परिघ विचारला, मग काय करायचं, सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष द्या. काय म्हटलं रे इथे, व्यास दिला आणि परिघ विचारला तर काय करायचं, लक्ष द्या. सर्वात अगोदर बघा बेटा, आपल्याला म्हणतात व्यास आहे 42 सेंटीमीटर, आपला बेसिक व्यास तर 14 आहे, 14 वरनं व्यास झाला 42. किती पटीनं वाढला रे, व्यास झाला तिप्पट, 14 त्रिक 42. जर आपला व्यास तिप्पट झाला, आपल्याला विचारला परिघ, तर बेटा आपला जो परिघ आहे हा देखील तिप्पटच होणार आहे, म्हणून 44 गुणाकारात 3 करायचं. या 3 न जर 4 ला गुणलं, 3 चोक 12, 12 2 हातचा 1, परत 3 चोक 12 आणि हातचा 1 13, म्हणून आपलं उत्तर येत आहे 132 सेंटीमीटर. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी ए मध्ये आपलं उत्तर आहे. I hope सर्वांना समजत असेल.
ठीक आहे, समोरचं गणित, एका वर्तुळाचा व्यास 126 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचा परिघ किती आहे हा प्रश्न इथं आपल्याला विचारला. मग हा क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे तर कसा सॉल्व्ह करणार? सेम पॅटर्न आहे, वेगळं असं इथं काहीही नाही. सर्वांनी व्यवस्थित लक्ष देणं गरजेचं आहे. बघा आता सॉल्व्ह करून देऊ. आपल्याला म्हटलं की व्यास 126 आहे, बेसिक व्यास 14 होता, 14 वरनं झाला 126, तर व्यास वाढला बेटा 9 पटीनं, 14 9 126, व्यास 9 पट झाला. आपल्याला विचारलं काय की परिघ सांगा, तर आपला जो परिघ आहे हा देखील 9 पटच होईल, म्हणून 44 गुणाकारात 9 करायचं. या 9 न जर 4 ला गुणलं, 9 चौक 36, 36 6, हातचे आले 3 इथं, परत 9 चौक 36, 36 आणि 3 बरोबर 39, तर आपला जो परिघ आहे 396 सेंटीमीटर होईल. ऑप्शन क्रमांक ए मध्ये तुम्ही बघू शकता. आता पुढचं गणित घेतो, पण महत्वाची सूचना, पोलीस भरतीची 5000ची बॅच आज तुम्हाला फक्त 899 रुपयाला भेटेल. त्याच्यामध्ये तुम्हाला गणिताचं पुस्तक कंटेंटमध्ये अगदी फ्रीमध्ये भेटणार, कुठलेही चार्जेस लागणार नाही. फक्त शेवटचे 2-3 ॲडमिशन बाकी आहे, त्यानंतर 899ला बॅच भेटणार नाही. अशा पद्धतीच्या ट्रिक तुम्हाला यूट्यूबला बघायला भेटणार नाहीत, कारण यूट्यूबला आपला दररोज क्लास होत नाही. पटकन प्ले स्टोअरला जाऊन Yjacademy app download करा, त्यावर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. पुढं, एका वर्तुळाचा व्यास 56 सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळाचा परिघ किती आहे हा प्रश्न आपल्याला इथं विचारला गेलाय. सेम आहे बघा, आपल्याला म्हटलं व्यास आहे 56, आपला बेसिक व्यास 14 आहे, 14 वरनं झालाय तो 56, म्हणजे व्यास वाढला चौपट, 14 चौक 56. विचारलं काय परिघ, जर व्यास चौपट झाला असेल तर परिघही आपला चौपटच होणार आहे, म्हणून 44 गुणाकारात 4 करायचं. या 4 न जर 4 ला गुणलं, 4 चौक 16, 16 6, हातचा 1, परत 4 चौक 16 आणि हातचा 1 17, म्हणून आपलं उत्तर येतं 176 सेंटीमीटर, ऑप्शन क्रमांक डी मध्ये. आता इथं अजून टाईप होणार चेंज, ठीक आहे, आता इथं टाईप अजून चेंज होणार आहे. बघा, एका वर्तुळाची त्रिज्या 55.5 सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळाचा व्यास किती हा प्रश्न विचारला गेलाय. थोडंसं गणित इथं चेंज केलं, प्रश्नाचं उत्तर खूप जबरदस्त काढता येईल, एका स्टेपमध्ये उत्तर काढता येईल. ठीक आहे, बघा आता या ठिकाणी सॉल्व्ह कसं करायचं हे गणित सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. ठीक आहे, पहा रे, आपल्याला काय म्हटलं की त्रिज्या 55.5 सेंटीमीटर आहे, तर वर्तुळाचा तुम्ही मला व्यास सांगा. तर बेटा एक गोष्ट लक्षात ठेवा, जो व्यास आहे त्रिज्येच्या दुप्पट राहतो. काय म्हटलं मी? जो व्यास आहे त्रिज्येच्या दुप्पट राहतो. त्रिज्या किती आहे? 55.5. विचारलं काय? व्यास. व्यास याच्या दुप्पट, म्हणून याची दुप्पट करायची. 55.5ची दुप्पट 111. व्यास झाला 111. व्यास किती होईल? 111 सेंटीमीटर. ऑप्शन क्रमांक सी. हा पॉइंट लक्षात ठेवायचा आहे. क्लिअर? समोरचं गणित, एका वर्तुळाची त्रिज्या 38.5 सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळाचा व्यास किती हा प्रश्न इथं विचारला गेलाय. मग हा क्वेश्चन सॉल्व्ह कसा करायचा? हा जो क्वेश्चन आहे सॉल्व्ह कसा करायचा, तर जी मेथड सांगितली तीच मेथड इथं लागू पडते. त्रिज्या किती आहे रे? 38.5. आणि विचारलं काय? व्यास. जेवढी त्रिज्या त्याच्या दुप्पट व्यास, म्हणून व्यास काढायचा असेल तर इथं दुप्पट करणार. मग 38 38.5ची दुप्पट जर केली तर 77 सेंटीमीटरचा व्यास, ऑप्शन बी. ठीक आहे, क्लिअर? समोर पुढचं गणित आहे, एका वर्तुळाची त्रिज्या 12.5 सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळाचा व्यास किती? सेम आहे. आता यानंतर अजून थोडासा टाईप चेंज होणार. आपल्याला म्हटलं त्रिज्या किती आहे? 12.5. विचारलं काय? व्यास. मग त्रिज्या जेवढी असेल तेवढी लिहून घ्यायची. व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट राहतो म्हणून याची दुप्पट करायची. 12.5ची दुप्पट किती होते? 25, म्हणून आपलं उत्तर 25 सेंटीमीटर. क्लिअर? आता चेंज, तुम्हाला यामध्ये व्यास विचारला होता ना, आता काय होईल? त्रिज्या विचारली जाईल, व्यास दिला जाईल, त्रिज्या विचारली जाईल. पहा प्रश्न बघा, एका वर्तुळाचा व्यास 260 सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती आहे? आता व्यास दिला आणि त्रिज्या विचारली तर मग काय करायचं? सर्वांनी इथं लक्ष द्या. सर्वात अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा बेटा, जेवढा तुमचा व्यास असेल त्याच्या अर्धी त्रिज्या असते. मग व्यास 260 होता, लिहून घ्यायचं. या व्यासच्या अर्धी त्रिज्या राहते, मग याला भागिले 2 करा, अर्ध करायचंय ना, अर्ध करायचं असेल तर भागिले 2. आता बघा बे एक बे, परत बे एक बे, बे त्रिक 6 आणि समोरचा 0 कापून इथं, म्हणजे 130 सेंटीमीटरचा या ठिकाणी त्रिज्येचं प्रमाण असेल ऑप्शन क्रमांक डी मध्ये. पुढं एका वर्तुळाचा व्यास 640 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती होते हा क्वेश्चन इथं विचारला गेलाय. व्यास 640, त्रिज्या सांगा. तर आपला व्यास 640 होता, लिहून घ्यायचा. त्रिज्या काढायची आहे तर त्रिज्या याची अर्धी असते म्हणून छेदात 2 बरोबरचं चिन्ह. आता बघा बे एक बे, बे त्रिक 6, परत बे दोने 4 आणि समोरचा 0 इथं. मग आपलं उत्तर काय येत आहे 320 सेंटीमीटर, ऑप्शन क्रमांक बी मध्ये. क्लिअर झालं? चला एका प्रश्नाचं उत्तर मला सर्वांनी द्या कमेंटमध्ये. एका वर्तुळाचा व्यास 500 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती? पटकन क्विकली मला कमेंटमध्ये उत्तर द्या, एका मिनिटात पटकन उत्तर द्यायचं. जर व्यास 500 असेल तर त्रिज्या किती असेल? व्यास 500 तर त्रिज्या किती? पटकन सांगा. त्रिज्या व्यासच्या अर्धी असेल ना रे, 500च्या अर्ध किती? 250. मग या ठिकाणी त्रिज्या 250 असेल. इथं थोडं टायपिंग मिस्टेक आहे ऑप्शनमध्ये, 250 पाहिजे इथं. ठीक आहे. आता थोडंसं हा, आता इथं अजून थोडासा पॅटर्न चेंज होईल. ठीक आहे, पॅटर्न अजून थोडा चेंज होईल. बघा आता इथं काय होईल, परीघ दिला जाईल आणि व्यास विचारला जाईल. परीघ दिला जाईल आणि व्यास विचारला जाईल. बघा लक्ष द्या, एका वर्तुळाचा परीघ 440 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचा व्यास किती आहे हा प्रश्न इथं विचारला गेला. मग इथं कसं सॉल्व्ह करणार आपण? सिंपल गोष्ट, परीघ बघायचा किती पटीनं वाढला तेवढ्याच पटीनं व्यास वाढणार. आपल्याला म्हटलं जो परीघ आहे तो 440 सेंटीमीटर आहे. बेटा आपला बेसिक परीघ 44 आहे, 44 वरनं झाला म्हणते 440. हे बघा इथं सांगत होता 440 झाला म्हणून. मग 44 जर 440 करायचं असेल तर संख्या 10 पटीनं वाढते. 44 गुणाकारात 10 बरोबर 440. विचारलं काय, व्यास किती? जर आपला परीघ 10 पटीनं वाढला तर आपला व्यास देखील तुमचा इथं 10 पटीनंच वाढते. म्हणून 14 गुणाकारात 10, 14 10 140 सेंटीमीटर.
सूत्र लावून सॉल्व्ह करून बघा, तुमचं उत्तर 140च येणार. ओके, पुढं एका वर्तुळाचा परिघ 22 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचा व्यास किती हा प्रश्न इथं विचारला गेला. सेम टाईपचा प्रश्न आहे. बघा, आपल्याला म्हटलं परिघ 22 आहे. बेटा बेसिक परिघ तर आपला 44 आहे, 44 वरनं झाला 22, म्हणजे परिघ झाला इथं अर्धा. परिघ काय झाला रे? अर्धा. विचारलं काय? व्यास किती? जर परिघ अर्धा झाला तर आपला जो व्यास आहे हा देखील अर्धाच होणार. मग या 14चा अर्धा किती? 7, तर 7 सेंटीमीटरचा व्यास. क्लिअर? 7 सेंटीमीटरचा इथं काय होणार आहे आपला व्यास होणार. हा मुद्दा सर्वांनी क्लिअर ठेवायचा आहे. पुढचं गणित, एका वर्तुळाचा परिघ 220 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचा व्यास किती होईल हा प्रश्न इथं विचारला गेला होता. हा क्वेश्चन विचारला, सेम क्वेश्चन आहे, वेगळं काही नाही आहे. बघा, आपल्याला म्हटलं परिघ 220 आहे, बेसिक परिघ 44 वरनं 220 झाला म्हणजे वाढला 5 पटीनं, 44 पाचा 220. ठीक आहे, परिघ जर 5 पटीनं वाढला तर आपला जो व्यास आहे हा देखील 5 पटीनंच वाढतो, म्हणून 14 गुणाकारात 5, 14 पंचे 70 सेंटीमीटर इथं आपला व्यास असेल. ऑप्शन क्रमांक ए मध्ये बघितला जातो. अशा पद्धतीनं बॅचमध्ये तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळतात. यूट्यूबवर आपले रेग्युलर क्लास होत नाही, 1-2 महिन्यातून कधीतरी होतो, पण बॅचमध्ये दररोज होतो. ॲडमिशन घेतल्या घेतल्या सगळा अभ्यासक्रम ताबडतोब मिळतो रेकॉर्डेड फॉर्ममध्ये आणि दररोज लाईव्ह क्लास पण होतात. पुढं आता इथं अजून होईल टाईप चेंज, कारण आता क्षेत्रफळ विचारलं जाईल. काय म्हटलं रे मी तुम्हाला? आता इथं क्षेत्रफळ विचारलं जाईल, त्रिज्या दिली जाईल आणि क्षेत्रफळ विचारलं जाईल. मग या ठिकाणी करायचं काय, तर सर्वांना ते क्लिअर करून घेणं गरजेचं आहे. पहा टाईप क्रमांक 7 काय म्हणतो, एका वर्तुळाची त्रिज्या 21 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ किती हा प्रश्न विचारला गेलाय. त्रिज्या दिली आणि क्षेत्रफळ विचारलं, कसं काढायचं? तर बघा आपल्याला म्हटलं त्रिज्या 21 आहे, आपली बेसिक त्रिज्या 7 होती, 7 वरनं 21 झाली म्हणजे त्रिज्या झाली तिप्पट, 7 त्रिक 21. जर त्रिज्या तिप्पट झाली, आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे, तर क्षेत्रफळ बेटा या तिपटीचा वर्ग, या तिपटीचा वर्ग किती? 9, क्षेत्रफळ 9 पट वाढेल. ठीक आहे, जर त्रिज्या तिप्पट झाली तर या तिपटीचा वर्ग 9, क्षेत्रफळ 9 पट वाढेल. हा मुद्दा क्लिअर ठेवायचा आहे.
ठीक आहे, मग 9 गुणाकारात 154, या 9 न जर 4ला गुणलं, 9 चौक 36, 36 6, हातचे आलेले 3 5च्या डोक्यावर. परत 9 5 45, हातचे 3 48, 48 8, हातचे 4 इथं. परत 9 1 9, 9 4 13, आपलं उत्तर 1386. ऑप्शन क्रमांक डी मध्ये बघू शकता. झालं क्लिअर? एवढं सर्वांचं क्लिअर झालं असेल की 1386 नेमकं उत्तर आलं कसं. ओके, पुढे एका वर्तुळाची त्रिज्या 28 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ किती हा प्रश्न इथं विचारला गेलाय. सेम आहे, काही वेगळं नाही. बघा, आपल्याला म्हटलं त्रिज्या 28 आहे तर बेटा बेसिक त्रिज्या 7 होती, 7 वरनं झाली 28 तर त्रिज्या झाली चौपट, 7 चौक 28. जर त्रिज्या चौपट झाली, आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे तर या चौपटीचा वर्ग 16 पट, हे जे क्षेत्रफळ आहे 16 पटीनं वाढेल. मग 16 गुणाकारात 154, 16ने जर 4ला गुणलं, 16 चौक 64, 64 4, हातचे आलेले 6 5च्या डोक्यावर. परत 16 पंचे 80, 80 6 86, 86 6, हातचे आले 8 इथं. परत 16 1 16, 16 आणि 8 या ठिकाणी आपण जर प्लस केले तर 24, आपलं उत्तर येतं 2464. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी डी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, एवढं सर्वांना समजलं असेल. मित्रांनो, याच्यापेक्षा अवघड लेवलचे गणित असतात. कसे असतात तर या ठिकाणी बघा, हे जे गणित तुम्ही आता स्क्रीनवरती बघताय की अर्धवर्तुळ आलं तर काय करायचं, ठीक आहे. त्याचबरोबर एका वर्तुळाकृती क्रिकेटच्या मैदानाचं क्षेत्रफळ एवढं एवढं आहे, मैदानाच्या 16 मीटरातून चौकार षटकाराची सीमारेषा आखण्यात आली तर खेळपट्टी पासून सीमारेषेची लांबी किती शॉर्टकटमध्ये काढता येते. त्याचबरोबर याच्यापेक्षाही अवघड असतं, 33 मीटर परिघ असलेल्या चाकाचे 3.96 किलोमीटर अंतरावर किती फेरे होतील. असे बरेच गणित आहेत जे की पेपरला येतात. पण मित्रांनो, हे सर्व प्रश्न तुम्हाला यूट्यूबला बघायला भेटत नाहीत. हे सर्व प्रश्न तुम्हाला बॅचमध्ये त्या ठिकाणी शिकवलेले आहेत आणि असेच प्रश्न पेपरला येतात. आज ऑफर संपणार आहे. गणिताचं शॉर्टकट बद्दलचं पुस्तक फ्रीमध्ये आहे, ते पण फक्त आजच्या दिवस. यूट्यूबवर आपला क्लास होत नाही, 1-2 महिन्यातून कधीतरी होतो. मित्रांनो, हे सर्व टेक्निक याच्यापेक्षा अवघड लेवलचे गणित तुम्हाला आपल्या बॅचमध्ये बघायला मिळतात.